आता आम्ही
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायवशी. मुलगी वाचली पाहिजे, जगली पाहिजे आणि ती शिकली पाहिजे असं महाराष्ट्र शासन आणि केंद्र शासन प्रत्येक राज्यस्तरावर प्रयत्न करत आहे. मात्र बीड जिल्ह्यामध्ये आंभोरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये एक अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलंय. गेल्या साठ दिवसापासून त्या मुलीचे आई वडील तिचा शोध घेत आहेत. संबंधित आंभोरा पोलीस स्टेशन जे आहे त्या ठिकाणी गुन्हाही दाखल झाला आहे. मात्र अद्याप ती मुलगी सापडली नाही किंवा पोलिसांनी तिचा शोध घेतला नाही. त्यामुळं पीडित कुटुंब सध्या बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये अमरण उपोषणाला बसलंय. काय मागण्या आहेत त्यांच्या, काय घटना आहे, आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल एकंदरीत भाऊ, कोण आहेत लोक, काय झाले त्या मुली संदर्भात, का किती अं, लोकांनी तिला घेऊन गेलेत, काय सांगाल?
चार लोक आहेत. चार लोक म्हणजे दोन महिने झाले आंबोरा पोलीस स्टेशनला आम्ही जातो, माघारी येतो, तपास चालू आहे. असं कोणच्या गावला असं मुलगी हाय म्हणून गावात अशी काही, आणि आमचं घर एकटंच आहे. गावामध्ये एकटंच घर आहे. आणि असं म्हणजे असं ते घर म्हणजे असं वाटून टाकलं साऱ्या गावानेच. असं म्हणजे कुटुंबाला आपलं साधारण कुटुंब, शेतकरी कुटुंब होतं आमचं. कोणाच्या आध्यातलं नाही, कोणाच्या मध्यातलं कुटुंब नाही, कोणाला कधी लाथ हाणणारं नाही, कोणाच्या कधी अं, म्हणजे हस्तक्षेपमध्ये नाही. पण अं, अशी झालं की म्हणजे आपलं शेतकरी कुटुंब असं अचानक आहे ना, चार पोरांनी असं अचानकच आपल्याला असं म्हणजे त्यांनी आपलं उद्ध्वस्तच केलं.
नुकताच रक्षाबंधनाचा कार्यक्रम झालाय, रक्षाबंधनाचा सण मोठा केला आहे. तुमच्या मुलीची तुम्हाला आठवण आली नाही?
मस आली आठवण, आली नाही तर काय. हा दिवसभर आठवण आली. दोन महिने झाले कसलाच तपास नाही चालू.
काय मागणी आता पोलिसांकडे, जिल्हाधिकारीकडे काय मागणी तुमची?
तर काय मागणी आता गावात समजा मरायचं तर समजा इथं मेलेलं बरं, मग मुलगीच नाही तर काय जगून तरी काय करायचं.
नक्कीच पाहिलं गेलं तर गेल्या साठ दिवसापासून मुलगी घरात असते, मात्र ती घरात आता सापडत नाहीये नाहीये पोलिसांचा शोध घेत नाही. त्यामुळं या कुटुंबाला बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारामध्ये अमर उपोषणाला बसावं लागतंय. भावना सुद्धा तेवढ्याच दाटून आल्या आहेत, कारण सण हा बहीण भावाचा गेला, मात्र त्यांची जी मुलगी आहे त्या घरामध्ये नव्हती. काय वाटतंय आई म्हणून एक एकंदरीत पाहिलं गेलं तर काय वाटतंय सध्या?
मला आज दोन महिने झाले, माझी मुलगी कुठं आहे, कशी आहे, ते अवस्थेत मला साहेबांनी, एस पी साहेबांनी आणून द्यावं, हीच माझी विनंती आहे. मा
काय आरोपी आहेत, कुठले आरोपी?
आरोपी पण आमच्या गावातलेच आहेत, हिवरा गावातले. आम्ही पोलीस स्टेशनला, अंभोरा पोलीस स्टेशनला जातो येतो मागं, ते फक्त म्हणतात आमचा तपास चालू आहे, आम्ही प्रयत्न करतो, तुमची मुलगी आणून द्यावा. रक्षाबंधनच्या दिवशी इतकं आमच्या मुलीचं ध्यान झालं, कशी असन ती, कोणत्या हालतमध्ये असन, काय असन ती, आम्हाला असं वाटत सुद्धा नव्हतं का असं होईन म्हणून, का काय होईन म्हणून. आम्हाला एवढीच विनंती आहे का एस पी साहेबांनी आमची मुलगी इथं आमच्या पुढं पशी आणून द्यावा, अशी आमची विनंती आहे.
कोण आरोपी आहेत, काय नाव आहे त्यांचे आणि काय घटना आहे?
आता आरोपीचे नाव मला नाही एवढं सांगता येते, सांगते गोड.
गोडके गोडके अं, नवनाथ अविनाश गोडके, नवनाथ अविनाश अविनाश नवनाथ गोडके.
काय नाव आहेत आरोपी? नक्कीच पाहिलं गेलं तर गावातील जे काही तरुण आहे त्यांनी ज्या मुलीचं अपहरण केलं आणि ती मुलगी गेल्या साठ दिवसापासून यांच्या घरापासून दूर आहे. माझ्यासोबत मुलीची आत्या पण आहे, कारण सर्व कुटुंब एक असताना आत्या देखील पहिल्यापासून गेल्या साठ दिवसापासून त्या मुलीच्या शोधासाठी अहोरात्र या कुटुंबाचं एक आत्या म्हणून एकंदरीत पाहिलं गेलं तर मुलगी घरामध्ये नाही, काय सांगा,
खूप दुःख वाटतं. आणि राखी पौर्णिमेच्या दिवशी ना माझा भाऊ तो आहे ना त्या मुलीच्या आठवणीमध्ये ना एकदम दाराच्या मध्ये चक्कर येऊन पडला होता, तो शुद्धीत सुद्धा नव्हता दोन तास. इतकं ते समजून सांगा काही नाही, आमची मुलगी आहे ना ते आणून द्यावा एस पी साहेबनी जिथं असेल तिथं आम्हाला
काय मागणी तुमच्या? अंभोरा पोलिसांकडे तुम्ही वारंवार गेला, काय उत्तर मिळाली?
काय आमचे प्रयत्न चालू होतं, तपास चालू आहे आमचा, एवढंच बोलतात ते.
नक्कीच पाहिलं गेलं तर बीड जिल्ह्यामध्ये काही अल्पवयीन मुले आहेत, त्या पळून घे नेल्या जातात, मात्र त्यांचा शोध लागला जात नाही, कारण प्रत्येक कुटुंब मुलीच्या वाट बघण्यात व्यस्त आहे. कारण अंभोरा पोलीस ठाण्यामध्ये एक नव्हे दोन नव्हे तर पंधरा दिवसात तीन घटना घडल्यात आणि तिन्ही घटनेत एकाही अल्पवयीन मुलीचा तपास लागला नाही किंवा पोलिसांनी लावला नाही असा आरोप या ठिकाणी नक्कीच केला जातोय. येणाऱ्या काळात या मुलीचा शोध घ्यावा आणि संबंधित जे काही कुटुंब आहे त्यांना त्या मुली वापस आणून द्याव्यात, हीच विनंती या कुटुंबाकडून केली जाते आहे. तर शासन प्रशासन काय भूमिका घेत आहे हे आता येणाऱ्या काळात नक्की स्पष्ट होईल. मी ऑनलाईन ज्ञानभूमीसह वायबसी बीड.